आज दिनांक 30 सप्टेंबर सोमवार रोजी दुपारी 12 वाजता भडगाव एकलव्य संघटनेच्या वतीने तसेच पवन राजे सोनवणे यांच्या आदेशान्वये युवा जिल्हाध्यक्ष रवींद्र सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली धनगर समाजाला आदिवासीमधून आरक्षण देण्यात येऊ नये या मागणीसाठी भडगाव शहरात मुख्य चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित जिल्हा संपर्क प्रमुख विजू गायकवाड, तालुका अध्यक्ष दशरथ मोरे, युवा तालुका अध्यक्ष किरण मोरे, शहराध्यक्ष विनोद मोरे, रवींद्र मालचे, बाळू अण्णा सोनवणे, मिथुन गायकवाड, नाना मालचे, कैलास वाघ, शिवदास सोनवणे, आत्माराम ठाकरे, हिरामन सोनवणे, मुरलीधर मोरे, रवींद्र दिनकर सोनवणे, परमेश्वर गांगुर्डे, अर्जुन सोनवणे, अनिल ठाकरे, मोतीलाल दावलसे, अविनाश गायकवाड, सुरेश गायकवाड, ज्ञानेश्वर बोरसे, योगेश पिंपरखेड, दत्तू गायकवाड, किसन सोनवणे, सुनील मोरे, वसंत मोरे, रोहिदास सोनवणे, नाना मोरे, संजू गायकवाड बादसर, बाबाजी कलमे, विनोद बराडी, समाधान सोनवणे, योगेश पवार, समाधान मोरे, अंकुश मोरे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.